नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे?
मम्मी,
तर स्वयंपाक चाललाय.
मी असा चष्मा लावून बघते का ते पांढरा सूर्य असतो का गोल, ती तिकडून इकडं चाललाय.
काय? हां. हां, ते पुढं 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 इथं तुला पळाल्यासारखं दिसतंय ना? हां, तसंच.
ढग पण असं इकडे पळायला सारखं दिसतंय.
येलो कलरचा.
हां, ते चालल्यात, पाणी आणाय चालल्यात ढग.
येलो.
कुठं?
पण जा बघ जा तू. तर चाललाय स्वयंपाक, भाजी झाली आहे इकडं. इकडं आज भाकरीच केलेल्या इथं. पोरींना शाळेला सुट्टी आहे, तर मग छानपैकी आमटी आणि भाकरी केले आपल्या गावाकडच्या पद्धतीने. आणि झाला आता स्वयंपाक झाला. आज सुट्टी आहे तर छानपैकी पोरींना आंघोळ घाला म्हणलं. पाणी तापवून ठेवलंय कळशी इकडे, हो का?
कशाची सुट्टी?
पाणी तापवलंय कळशी.
अरे कशाची सुट्टी का?
कशा सुट्टी सांग?
मलाच नाही माहिती ती काहीतरी जन्माष्टमी.
जन्माष्टमी, गोपाळकाला नाही काय म्हणतात, गोपाळकालाच असतो.
गोपाळकाला नसतो.
जन्माष्टमी
गोपाळकाला कधी असतो?
ते कालच झालं की उपवासाचं.
मम्मी, ते गुलाबी
हा?
आणि मग आज काय?
गुलाबी असलं मम्मी, ते गुलाबी गुलाबी असतो ना, तिथं गेलंय ते गुल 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 असं भिंगतोय.
गोकुळाष्टमी म्हणतात, ते कालच झाली की. हा,
आणि आज आमची चिव काय म्हणली माहितीये का? काय नाही, आमच्या शाळेत सुट्टी आहे आणि आम्ही सरांना फोन केला तर सर म्हणलं नाही नाही नाही, शाळा आहे, शाळा आहे, पाठवून दे तिला.
<laughs> कुठे गेली ग?
आणि सगळ्या पोरांना आम्हाला सांगत बसली मला सुट्टी, मला सुट्टी.
सुट्टी नाही?
नाही.
अरे देवा, मग उरका तिच्या शाळेत,
ए आम्हाला आहे की सुट्टी.
तिचं उरक की पण शाळेचं.
हा तुझं उरकायचं.
नाही, नाही.
अनुष्का, तू तिच्या शाळेत जा दिवसभर आणि तिला शिकव सगळ्यांना.
हो, आम्ही त्यांच्या शाळेत शाळेत जाणार आहे आज.
जाणार आहे का? बरं, असू दे. चला शाळेत जायचंय. फसावती सर म्हणलं सुट्टी मला आहे का नाही? चला बाबा, छानपैकी पुरीला आंघोळ घालून घ्या आणि तयार करा शाळेत जाण्यासाठी. अनुष्का येणार आहे तुझ्या शाळेत. अनुष्का दिवसभर बसणार का ती शाळेत? तिच्याबरोबर डबा बाटली घेऊन जातो.
ते दुसऱ्या शाळेत जाते.
दुसऱ्या शाळेत ना, तिच्याच वर्गात बसायचं.
दुसरी शाळा कुठे आहे आता तिथं?
गोरवेकरांच्या शाळेत जाते.
अगं गुळवे सरांचा वर्ग आहे ती, आमचा वर्ग आहे ती.
नाही जात गोरवे सरांच्या. तर असं ते माझी भाकरी जाळायची तुमच्या नादात पोरींनो.
त्यांच्या वर्गात कसं जात? आमच्या वर्गात येतं ना.
ती आमचा वर्ग आहे.
गोरे सरांच्या का वर्गात येत नाही, आमच्या वर्गात.
हो का, झाल्या भाकरी
तुमचं पण असते पण त्या वर्गात जरा
छानपैकी. चहा वगैरे झालेला आणि रात्रीचा थोडासा भात आहे, मला वाटते परताव छान लागतो. इंद्रायणी तांदूळ आहेत आपले मस्त.
तुमच्या शाळेत मोठी पोरं आहेत, तुमची मोठी पोरं नाही.
तर थोडासा कांदा, कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता चिरते थोडासा, मला जेवढं पाहिजे तेवढा फोडणी देईन, खाते.
तुम्ही कसं वाटते तुम्हाला सर शिकवतात.
मला आवडतो परतलेला भात खायला, रात्रीचा शिल्लक राहिलेला नाही तर काय म्हणसान, काय काय जण कमेंट करतात शिळा भात खाते असं तसं.
ते मी
मला आवडतो, आहे का नाही अनुष्का? तुला आवडतो
काय
मी चालले सूर्य.
रात्रीचा भात परतलेला?
नाही.
पोरींना ह्यांना नाही देत मी, मला आवडतो. आणि ह्यांना पण जास्त भात मी देत नाही तब्येतीसाठी.
क्या हुआ?
मग मला काय पाहिजे तेवढा माझा मी थोडासा परतून खाते थोड्या टायमाने.
सूर्य.
तर असं दही काय बघते काय माहीत सारखं.
मग घालून बघते मी.
काय बघती तू?
सूर्य सूर्य.
सूर्य.
नाही का दिसत?
दिसते की हो?
झूम कर की, झूम कर की.
दिसते की. तर ही सूर्य जे पसारा आभाळ ही पळत आहे का नाही, ते ती म्हणते चष्म्यातून बघती आणि सांगायला येते, चष्म्यातून बघती आणि सांगायला येते, हे की नाही?
अय्यो,
डोळा सारखं बघू नको छेवा तिकडं.
ऊन लागतंय डोळ्याला.
खिडकी लावून घेते. चल, कुठला ड्रेस घालायचा तुला आज?
ती येत नाही.
काल सुट्टी सुट्टी म्हणून <laughs> ती शाळेची फ्रॉक सुद्धा काढली नाही, हा ना?
बाई.
तुम्ही कोणती शाळेत कपडे घालू?
लय ड्रेस आहेत बाबू तुला, लय कपडे आहेत तुला, कुठली बी घाल, तुला जे आवडते ती घाल.
कोणते कपडे? मला तसलं नाही घालायची, इथं घालायचं शाळेत.
आ ए पारुशी घालते का आता?
शाळेचे. काय करू?
काय नको करून रंगी घालून जा.
नाही मला
आता शिक शाळेत जायला का दिसते ती.
हां, त्याला गणवेश भारी दिसतो, छान दिसतो. असू द्या, बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि घेते आता भांडी घासते, कपडे धुते, पोरींना आंघोळ्या घालते, झाडून पुसवून उरकते बाकीचं
गणवेश म्हणजे तुझा शाळेचा ड्रेस का? शाळेचा ड्रेस असला पाहिजे.
चिमणी उडून गेली.
काम. तर बाय सगळ्यांना. अनुष्का बाय.
तुझी चिमणी उडाली बुर बुर बुर.
काय?